झी मराठी वाहिनीवरील Navri Mile Hirlarla ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील कथानक आणि कलाकारांच्या अभिनयामुळे ही मालिका प्रेक्षकांच्या मनात राज्य करत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर आता झी मराठी वाहिनीने Navri Mile Hirlarla या मालिकेचा एक प्रोमो सोशल मीडियावर शेअर केला आहे. यामध्ये लीलाच्या सुना तिच्या विरुद्ध कट करत असल्याचं पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने इंस्टाग्रामच्या अधिकृत अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच लीलाच्या दोन सुना म्हणजेच सरस्वती आणि लक्ष्मी हिच्या विरुद्ध कट करतात. सरस्वती म्हणते, आता आपण असं काहीतरी करायला पाहिजे ज्यामुळे एजेंना लीला आवडेनाशी होईल. सरस्वतीच्या या बोलण्यावर लक्ष्मी म्हणते की आता आपण तिला अख्खा सिनेमा दाखवायला हवा. त्यावर सरस्वती ॲक्शन म्हणते. त्या दोघी लीलाच्या रूममध्ये पोचतात आणि लीलाचे पाय धरतात. त्यावर लीला त्यांना म्हणते, काय चाललंय? त्यावर लक्ष्मी म्हणते, हे बघ, आमचं खरंच खूप चुकलं, तू आम्हाला प्लीज माफ कर. लगेच सरस्वती म्हणते, आणि तुझ्या विरुद्ध आम्ही जी कटकारस्थानं केली ती करायला नाही पाहिजे होती, खरंच चूक झाली आमची. त्यांच्या या बोलण्यावर लीला म्हणते, या आधी सुद्धा तुम्ही कितीतरी वेळा माझ्याशी गोड बोललात आणि माझी फसवणूक केलात, नक्कीच हा सुद्धा तुमचा काहीतरी प्लॅन असेल. त्यावर लक्ष्मी तिला म्हणते, जर तुला आमच्यावर विश्वास नसेल तर तू आमची परीक्षा घेऊ शकते. लीला म्हणते, चला कान धरा आणि उठाबशा काढा. त्यानंतर लक्ष्मी आणि सरस्वती उठाबशा काढताना या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. तर आता या मालिकेत नवीन ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळत आहे. लीला एजेच्या प्रेमात पडली असून ती लवकरच एजेला तिच्या मनातल्या भावना सांगणार असल्याचं तिने म्हटलं आहे. मात्र तिच्या सुना तसं होऊ देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आता लीला एजेला तिच्या भावना सांगणार का? लीला आणि एजेमध्ये दुरावा आणण्यासाठी तिच्या सुना काय करणार हे पाहण्यासाठी प्रेक्षकही उत्सुक असल्याचं सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. तर Navri Mile Hirlarla या मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.